नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आदिवासी विभाग भरतीची जाहिरात पाच ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्यामध्ये जे काही पदं होती त्यांची या ठिकाणी आपण माहिती पाहणारच आहोत. तर पहा मित्रांनो, जागा एकूण जागेत सांगितलेल्या आहेत की सहाशेपेक्षा जास्त जागा आहेत, पण एकाच पदाच्या आहेत का तर नाही, विविध यामध्ये पदं आहेत, विविध विभाग देखील आहेत. नाशिक झालं, ठाणे झालं, नागपूर झालं, तर अशा विभागांमध्ये देखील या जागेची पदानुसार विभागणी झालेली आहे. त्यामुळे काही काही कॅटेगरी अशा आहेत की त्यांच्यासाठी त्या विभागामध्ये एकही जागा रिक्त नाही आणि काही काही कॅटेगरी आहेत त्यांच्यासाठी एक, कुठे दोन, कुठे तीन, कुठे सहा अशा पद्धतीने जागा आहेत. म्हणजे आपण एकंदरीत सर्व जागा जर पाहिल्या तर आपल्याला सहाशे वाटतात, पण जर विभागणी आपण पाहिली व्यवस्थित तर डबल अंकी नंबर जो आहे म्हणजे दोन अंकी नंबरही आपल्याला या ठिकाणी दिसत नाही आहे, सिंगलच डिजिट नंबर या ठिकाणी आपल्याला दिसतोय. त्यासाठी महत्त्वपूर्ण असे की अर्ज किती आलेत, कारण की प्रश्न पडला आहे. तर जेव्हा तारीख दोन नोव्हेंबर होती तोपर्यंत पंच्याण्णव हजार अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेले होते. किती? पंच्याण्णव हजार दोन तारखेपर्यंत. तर तो डाटा त्यांनी सांगितलेला आहे, तो आपल्याकडे आहे पंच्याण्णव हजार. पण आता यानंतर सध्याची बारा नोव्हेंबरपर्यंतची डेट एक्सटेंड करण्यात आली होती, अपडेटेड माहिती अजून आलेली नाही. आर टी आय आल्याच्यानंतर, माहिती अधिकारानंतर माहिती जेव्हा प्राप्त होईल किंवा विभागाद्वारे जेव्हा सांगितलं जाईल तेव्हा आपल्याला फायनल अंक जो आहे तो कळणार आहे. पण नक्कीच फॉर्म जे आहेत ते एका लाखापेक्षा जास्त झालेले आहेत, कारण की त्याच वेळेस पंच्याण्णव हजार अर्ज झाले होते, त्यानंतर तारीख वाढवण्यात आली, त्यामुळे अर्जांची संख्या देखील वाढलेली असेलच. तर एक लाख प्लस अर्ज आलेले आहेत. आता ते प्लस किती आहेत ते आपल्याला ॲक्च्युअल डाटा आल्याच्या नंतरच कळतील. दुसरं महत्त्वाचं असं की ज्यांनी या अगोदर फॉर्म भरलेला होता, आता या मुलांनी तर फॉर्म भरला आहे, जागा देखील कमी आहेत आणि अर्ज आलेले आहेत एका लाखांपेक्षा जास्त. दुसरं असं की अगोदर ज्यांनी फॉर्म भरले होते दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा ही जाहिरात आली होती, त्यावेळेस जवळपास चौऱ्याऐंशी हजार उमेदवारांनी अर्ज भरले होते. त्या त्यावेळेसही फी नऊशे आणि हजारच होती. चौऱ्याऐंशी हजार उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज केलेले होते. आता त्यांना refund फी करण्यात येत आहे. तुमची fee refund झाली का नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून कळवा, कारण की जेव्हा आपण अर्ज करत होतो त्या ठिकाणी आपल्याला लिंक जे आहे ते ऑप्शन त्यांनी दिलेलं होतं आणि ज्या ज्या उमेदवारांनी अगोदर फॉर्म भरलेला आहे ती भरती रद्द झाल्या झाल्यामुळे त्यांना त्यांची fee refund मिळत आहे. म्हणूनच तुम्हाला मिळाली का तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, जेणेकरून इतर उमेदवारांना देखील त्याची मदत होईल. तर पहा मित्रांनो, ह्या दोन गोष्टी आपण पाहिल्या. आता आपण जागा कशा आहेत त्याची माहिती पाहत आहोत. तर वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक यामध्ये पेपरचा पॅटर्न देखील महत्त्वाचा आहे. आता तुम्ही किती अर्ज आले, काय अर्ज आले, तुम्ही जर अर्ज भरलेला असेल तर त्या अर्जाच्या भानगडीत न पडता तुम्ही सरळ परीक्षेवर फोकस करणं गरजेचं आहे, कारण की कॉम्पिटिशन भरपूर आहे. फी जरी जास्त असली, फी आपल्याला माहीत आहे नऊशे आणि हजार रुपये फी आहे, जागा मात्र कमी आहेत, तरी देखील कॉम्पिटिशनची या ठिकाणी कॉम्पिटिशन आपण पाहता अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. तर तुम्ही आतापासूनच अभ्यासाला लागा. तुमचा पॅटर्न जो आहे तो पॅटर्न कॉमन आहे, जो सरळ सेवेचा आहे. फक्त बी एम सीचा पॅटर्न सोडता इतर जर आपण जर परीक्षा पाहिल्या मग ते I B P S असो, टी सी एस असो, I B P एसने ज्या काही परीक्षा घेतलेल्या आहेत जिल्हा परिषदच्या, त्या प्रश्नांचं तुम्ही ॲनालिसिस करू शकता. त्याच्या शिफ्टचे प्रश्न जरी आपल्याकडे उपलब्ध नसले तरी जे एक्सपेक्टेड प्रश्न होते, जे उमेदवारांनी सांगितलेले होते, जे मेमरी बेस्ड प्रश्न होते त्यांचा तुम्ही आढावा घेऊ शकता. I B P S पद्धतीने याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मागच्या जर प्रश्नपत्रिका तुम्ही पाहत असाल, म्हणजे पी वाय क्यूचं जर ॲनालिसिस करत असाल तर यापूर्वी घेतलेली परीक्षा ही I B P एसने घेतलेली नाही आणि I B P S G परीक्षा घेते, जिल्हा परिषदेचे जर तुम्ही मागील पेपर पाहिले, आता घेतलेले पेपर पाहिले, आरोग्य विभागचे जर मागील पेपर पाहिले, आता घेतलेले पेपर पाहिले तर त्यामध्ये आपल्याला फरक दिसतो. विषय जरी तेच असले, मराठी, सामान्य ज्ञान, इंग्रजी आणि हे जे आपले कॉमन विषय असतात रिजनिंगचे, तर विषय ते आहेत, पण प्रश्न विचारण्याचा जो टॉपिक आहे तो बदललेला आहे. प्रश्न विचारण्याची पद्धत जी आहे ती देखील बदललेली आहे. म्हणून तुम्ही जो अद्ययावत पॅटर्न आहे, जो गेल्या काही विभागांमध्ये जिल्हा परिषद झाला, I B P एसने ज्या काही परीक्षा घेतलेल्या आहेत त्यांचा ॲनालिसिस करूनच अभ्यासाला सुरुवात करावी. तर पहा, पहिलं पद आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक. तुम्ही जर अर्ज भरलेला असेल तर या ठिकाणी कॅटेगरी एकदा मी सांगून ठेवतो. जर तुम्ही त्या विभागात ज्या पदासाठी अर्ज भरला आहे त्याच्यासाठी तुमच्या जागा किती आहेत ते तुम्हाला कळून जातील. तर अगोदर आहेत प्रवर्ग, म्हणजेच या ठिकाणी आहे समांतर आरक्षणाचे प्रवर्ग आणि इकडे आहे तुमच्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, E W S, S E B C अशा एकूण विविध पदं आपल्याला दिसतात. तर ह्या आहेत मेन कॅटेगरीज. आणि इकडे जर आपण आलो तर इथे आपल्याला दिसते सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, अंशकालीन, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, दिव्यांग आणि अनाथ, म्हणजे एकूण झाले इकडे नऊ. आणि इकडे जर आपण पाहिले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अराखीव अकरा अशा एकूण कॅटेगरी आहेत. त्यामुळेच ही जी जागेंची विभागणी आहे ती जास्त प्रमाणात आपल्याला झालेली दिसते. प्रत्येक कॅटेगरीसाठी कुठे एक, कुठे दोन, कुठे तीन अशा जागा आहेत. अर्ज भरपूर प्रमाणात आलेले आहे, म्हणून तुम्ही परीक्षेवर फोकस करा. ह्या ज्या आहेत जागा अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. तुमची कोणती कॅटेगरी आहे ती अगोदर कॅटेगरी पहा, त्यानंतर इथे तुम्ही सर्वसाधारणमध्ये बसता, महिलामध्ये बसता, खेळाडूमध्ये बसता ते पहा आणि ह्या आहेत तुमच्या ओरिजिनल जागा. तर पहा मित्रांनो, अशी आहे परिस्थिती. एका लाखांपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. आपण यापूर्वी व्हिडिओ तयार केला होता, त्यामध्ये बऱ्याच उमेदवारांनी विचारलं आहे की एकूण अर्ज किती आले, एकूण अर्ज किती आले. तर ऑफिशियल आपल्याला विभागाकडून माहिती मिळाल्यानंतरच ते तर कळणारच आहे, पण अर्जाच्या भानगडीत न पडता तुम्ही सरळ परीक्षेवर फोकस करणं गरजेचं आहे. आता पहा, खाली आपण जाहिरात पाहतोच, तर पेपर पॅटर्नही एकदा पाहून घेऊया. तर पहा मित्रांनो, हा जो आहे अशा पद्धतीचा तुमचा पेपर पॅटर्न असणार आहे. लेखी परीक्षा असणार आहे या ठिकाणी दोनशे गुणांची आणि मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी अशा तुमच्या प्रश्नांची विभागणी या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. किती मार्क्स असतील तुम्हाला ते देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर दोनशे गुणांची पेपर आहे, पन्नास इंग्रजी, पन्नास मराठी, पन्नास सामान्य ज्ञान आणि पन्नास बौद्धिक चाचणी. तसेच एकशे वीस मिनिटे तुम्हाला या ठिकाणी परीक्षेसाठी असतील, म्हणजे दोन तासाचा वेळ आहे. शंभर प्रश्न एकूण असतील आणि त्यासाठी प्रत्येक प्रश्नाला दोन गुण याप्रमाणे दोनशे गुणांची तुमची चाचणी होणार आहे. नंतर पहा मित्रांनो, खाली जर आपण आलो तर इथे प्रयोगशाळा सहाय्यक आणि कॅमेरामॅन, प्रोजेक्टर कम ऑपरेटर यांच्यासाठी देखील लेखी परीक्षेसाठी दोनशे गुण आहेत, त्यांचा देखील पॅटर्न या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि खालची माहिती जर तुम्ही पाहिलेलीच असेल अर्ज जर भरला असेल तर. आणखी महत्त्वाचा विषय म्हणजे तो की तुम्हाला किमान पंचेचाळीस टक्के गुण घेणं गरजेचे आहे. एवढे गुण कंपल्सरी आहेत, ते तुम्हाला घ्यावेच लागतील.